Nikki tamboliमुळे vaibhav chavan आणि dhananjay pawar म्हणजेच dp dada या दोघांमध्ये झाला खूप मोठा राडा. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जसं की कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की Nikki tamboli वर्सेस घरातील सर्व सदस्य अशी भांडणे आज आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि त्याच भांडणांमुळे vaibhav chavan आणि dp dada या दोघांमध्ये देखील खूप मोठी भांडणे झाली आहेत. त्याबद्दलच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, Nikki tamboli ही तिचं काही सामान गार्डनमध्ये ठेवल्यामुळे घरातील इतर सदस्यांशी तिची भांडणे झाली आणि तिच्या बाजूने भांडण्यासाठी vaibhav chavan मध्ये पडला. त्यावरती dp dada त्याच्यावर प्रचंड रागावले आणि त्या दोघांची खूप मोठी भांडणे पाहायला मिळाली. तसेच vaibhav chavan निक्कीची बाजू घेत असल्यामुळे dp dada त्याच्यावर प्रचंड चिडले आणि vaibhav chavan त्यांना म्हणाला, ती नीटच बोलतीये तुमच्याशी, ती नीट समजवतीये, तिच्याशी नीट बोलायचं. त्यावरती dp dada जास्तच रागावले आणि ते बोलले, मी तिच्याशी कसं वागायचं हे तू मला शिकवायचं नाही, मला जसं वागायचंय, मला जे बोलायचं ते मी बोलणार. दरम्यान vaibhav chavanचा या भांडणात काही संबंध नसताना देखील तो उगाच निक्कीसाठी या भांडणामध्ये पडला आणि त्यामुळे dp dada आणि त्याची भांडणे झाली. तर या दोघांमध्ये तुम्ही कोणाच्या बाजूने हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. मित्रांनो, आम्ही BB Decoderवरती सर्व अपडेट सर्वात आधी देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.